सुरुवातीचे कल आहे ते. आणि तिकडे कोल्हापुरात जाऊया, कोल्हापुरात देखील इंटरेस्टिंग चित्र आहे ज्ञानदा.
कोल्हापूरच्या शाळेतला हुशार विद्यार्थी कोण महानगरपालिकेतला? सध्या तरी काँग्रेस असं त्याचं उत्तर आहे. भाजप दहा, शिवसेना सहा, राष्ट्रवादी तीन, काँग्रेस बारा. ही अशी एक महानगरपालिका आहे की जिकडे काँग्रेसच्या विरोधात लढण्यासाठी महायुतीने एकी केली, पण इतर ठिकाणी महायुतीने एकतर सोयीप्रमाणे निवडणुका लढवलेल्या आहेत, मैत्रीपूर्ण निवडणुका लढवलेल्या आहेत किंवा ते थेट एकमेकांच्या विरोधातच निवडणुका लढवतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये वीस जागांचे कल हाती आलेत. भाजप आठ, शिवसेना चार, ठाकरे तीन, इतर चार, तसं चित्र. पण एमआयएमचा सुद्धा इथे विचार करायला पाहिजे. एमआयएमची गाडी सुद्धा सुसाट आहे छत्रपती संभाजीनगरात.
खरं एमआयएमचा फॅक्टर, एमआयएमची जी मतं आहेत किंवा एमआयएमची जी आकडे आहेत ते मग महापौर ठरवण्यामध्ये रोल प्ले करतात का बघावं लागेल आपल्याला ज्ञानदा. मात्र पुण्यामधली जर बघितली आघाडी आपण तर सध्याच्या घडीला तरी भाजप पुढे आहे. अमरावतीत भाजप आठ, राष्ट्रवादी सहा, जालना रावसाहेब दानवेंचा भाऊ भास्कर दानवे आघाडीवर. मीरा भाईंदरची अपडेट, मतमोजणीला अजूनही सुरुवात नाही, जवळपास अर्धा तास उलटून गेलाय, पस्तीस मिनिटं झाली आहेत. नाशिक भाजप पाच, शिवसेना दोन, ठाकरेंची शिवसेना दोन, मनसे एक अशी नाशिकची स्थिती. त्यामुळे पाच दोन दोन एक अशी नाशिकची स्थिती आहे. तर मीरा भाईंदर अजूनही मतमोजणीला सुरुवात नाही. आता जवळपास तीस पस्तीस मिनिटं झालेली आहेत. बघूया आपल्याला काय कारण अजून कळलेलं नाहीये. मात्र नागपूर सत्तावीस जागी भाजपची आघाडी, नागपूरमधली अपडेट सत्तावीस जागी भाजपची आघाडी. इचलकरंजी भाजप चार ठिकाणी आघाडीवर, इचलकरंजी मधली देखील अपडेट येते. शिवशाहू विकास आघाडीचे दोन जण आघाडीवर, त्यामुळे इचलकरंजी महापालिका देखील ज्याकडे देखील सगळ्यांचं लक्ष आहे तिकडे देखील आता समोर जे आहे ते आकडे येत आहेत. इकडे मुंबईतलं आपण ज्ञानदा आकडेवारीचं चित्र पुन्हा एकदा सांगूया.
मुंबईमध्ये भाजप तेरा, शिवसेना बारा, म्हणजे महायुती एक प्रकारे पुढे जात असल्याचं चित्र आहे. पण ठाकरे आणि मनसे हे सिंगल डिजिटमध्ये आलेले आहेत. काँग्रेस पाच जागांवरती आघाडी टिकवून आहे, इतर तीन जागांवरती भाजपची आघाडी तेरा जागांची, शिवसेनेची बारा, ठाकरेंची नऊ आणि मनसेची चार. कोल्हापूरमध्ये भाजप पंधरा तर काँग्रेस सतरा जागांवरती, म्हणजे कोल्हापूरमध्ये प्रचंड मोठी चुरस आपल्याला भाजपमध्ये आणि काँग्रेसमध्ये होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पुण्यामध्ये भाजप बारा तर राष्ट्रवादी पाच जागांवरती आघाडीवरती असल्याचं चित्र आहे. त्यामुळे कोल्हापूरमध्ये खूपच रंजक चित्र दिसतंय. इचलकरंजीचा तू मगाशी उल्लेख केला, चार जागांवरती भाजप आघाडीवर आहे, दोन जागांवरती इतर. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपनं आठ जागांवरती आघाडी घेतली, शिवसेनेनं चार जागांवरती आघाडी घेतली आहे. सांगली असेल, जालना असेल याचे कल अजून तरी आपल्या हातात आलेले नाही आहेत. पनवेल महानगरपालिकेमध्ये भाजपनं सहा जागांवर आघाडी घेतलेली आहे. उल्हासनगरमध्ये पाच जागांवरती भाजपनं आघाडी घेतली आहे, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं तीन जागांवरती. कल्याण डोंबिवलीमध्ये बिनविरोधची संख्या जास्त होती, सध्या भाजप सहा जागांवरती आघाडी घेऊन आहे, शिवसेना नऊ. भिवंडीमध्ये आठ जागांवरती भाजपची आघाडी आपल्याला पाहायला मिळते. नवी मुंबईत दोन जागांवर भाजप तर दोन जागांवरती शिवसेना आघाडीवर असल्याचं चित्र आहे. मुंबईमध्ये सदा सरवणकर
समाधान सरवणकर आहे ते, सदा सरवणकर लिहिलंय, समाधान सरवणकर आहे, समाधान सरवणकर आहे.
मुंबईमध्ये सरवणकर हे पिछाडीवरती आहेत, तर निशिकांत समाधान सरवणकर, सदा सरवणकर त्यांचे वडील आहेत, समाधान सरवणकर हे सध्या पिछाड्यावरती आहेत.
भाजप चौदा, शिवसेना बारा, काँग्रेस चार, ठाकरे दहा, मनसे चार असं सध्याचं चित्र आहे. सदा सदा सरवणकरांचे चिरंजीव समाधान सरवणकर हे ज्या वॉर्डातनं निवडणूक लढवतायत तिथून सुरुवातीच्या कलांच्या बाबतीत ते पिछाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. अश्विन.
त्याच्यामुळे चौदा बारा दहा चार सध्याची जी आकडेवारी, हा स्कोर आपल्या समोर आहे सध्याचा. सेहेचाळीस कल हाती, भाजप चौदा, शिवसेना बारा, ठाकरे दहा, मनसे पाच, काँग्रेस चार, इतर एक. सध्याच्या घडीला सव्वीस आणि सोळा अशी सध्याची स्थिती. काँग्रेस मित्रपक्ष चार आणि इतर एक. मुंबईतलं चित्र क्षणाक्षणाला ज्ञानदा बदलते. सुरुवात.